ही आहेत sadawaghapur आणि सडादाडोली अशी जवळजवळ असणारी दोन पठरे. सडा म्हणजे डोंगरमाथ्यावरील सपाट जमीन. अशी विस्तीर्ण पठरे सह्याद्रीत आढळतात. पावसाळ्यात या पठारांनी वेगळाच साज चढवलेला असतो. कराड आणि सातारा शहराजवळील असणाऱ्या पाटण तालुक्यातील ही पठरे पाहण्यासाठी आम्ही 2 दिवसाचे नियोजन करून निघालोय, कारण या पठारांवर राहण्याची सोय नाही. नाश्त्यासाठी एकच हॉटेल. या 2 दिवसांच्या नियोजनात पहिल्या दिवशी sadawaghapur आणि दुसऱ्या दिवशी सडादाडोली आणि तिथे असणारी समर्थ रामदासांची रामघळ पाहणार आहे. या 2 दिवसांच्या नियोजनामध्ये आम्ही या पठारांची परिपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त निसर्गाचा सुंदर अनुभव घेण्यासाठी त्याची काळजी, आदर आणि प्लॅस्टिकबद्दलची सावधानता बाळगायला हवी.
तर आता आपण सडावाघापूरच्या दिशेने निघालोय आणि उंब्रज, चाफळ ही गावं मागे सोडत आता आम्ही घाटात आलोय आणि ह्या घाटातून आता सरळ पठारावर जाणार आहे. माझ्यासोबत ही कसली गँग आहे की जी या पावसाळ्याचा, या सह्याद्रीचा मनमुराद आनंद घ्यायला आलेत.
याच रस्त्याला घाटात 2 फाटे फुटतात. डावीकडे सडादाडोली आणि उजवीकडे sadawaghapur. आम्ही सडावाघापूरच्या पठारावर पोहोचलो. पठारावर राहण्याची सोय नाही. आजची रात्र याच पठारावर घालवायची आहे. पठारावर असणाऱ्या एकमेव हॉटेलमधून आम्ही 2-2 वडापाव आणले आणि किरकोळ सामान घेऊन राहिलेल्या वेळेत पठार फिरायला लागलो. या पठारावर पाहायला फक्त निसर्ग आणि पवनचक्क्या. हे 2 दिवस या पठारावर आम्ही निवांत घालवणार आहोत.
सूर्यास्ताची वेळ जवळ आलेली. रात्रीची पठारावरच राहण्याची आणि जेवणाची सोय करून उद्या परत पठारावर फिरतीला जाणार आहे.
पाहुणे त्या दाखवा उद्या आहे का? शुभ सकाळ मित्रांनो. मी आता सडावाघापूरच्या पठारावर आहे. अतिशय सुंदर जागा आहे. पावसाळ्यात निसर्गाची मुक्त उधळण पाहायची असेल तर सडावाघापूरला यायचं. सोपी जागा आहे, डायरेक्ट गाडी पठारावर येते. कुटुंबासहित तुम्ही आरामात या जागी येऊ शकता. पावसाळ्यातील निसर्गाचा, सह्याद्रीतील निसर्गाचा सुंदर अनुभव घेऊ शकता. पवनचक्क्या, हिरवाई, धुके सगळ्या गोष्टी इथे पाहायला भेटतील. अतिशय सुंदर जागा आहे. पठारावरती राहण्याची सोय नाही, हॉटेल तुम्हाला भेटेल, राहण्याची सोय नाही. आम्ही काल रात्रीच पठारावरती कॅम्पिंग केलं, मुक्काम मारला आणि आता सकाळची सुरुवात मस्त झाली. आणि पावसाळ्यातील पठारावरची फुलं इथं भरपूर प्रमाणात येत आहेत. आता जरा चहा पाण्याची सोय करू, मस्त चहा बनवू. कराडवरून एका तासात तुम्ही सडावाघापूरच्या पठारावर येऊ शकता. म्हटलं कराडवरून एका तासात सडावाघापूरच्या पठारावर येऊ शकता. पुण्यावरून 4 तास लागतात.
पावसाळ्यात पठारावर जांभ्या खडकात येणारी हिरवाई, त्यातून उगवणारी रानफुले, पठारावरील लोकजीवन, त्यांची टुमदार घरे, दरीत खेळणारे ढग, आजूबाजूला धडकी भरवणारा सह्याद्री आणि त्याच्या पोटात वाढणारी जंगले, धुके, पठारावरील पवनचक्क्या या सर्व गोष्टी सडावाघापूरच्या पठारावरून नजरेत बसतात. पठारावर जेमतेम 100 घरे आहेत. त्यातील पण अर्धे जण मुंबईसारख्या शहरात कामाला. आम्ही निघालोय पठारावरील उलटा धबधबा पाहायला. पठाराचे व्यवस्थापन वन विभागाकडे असल्यामुळे धबधबा पाहायला प्रत्येकी 20 रुपये तिकीट आहे.
हा पठारावरील उलटा धबधबा आहे. सरळ कातळ खडक असल्यामुळे इकडून येणाऱ्या वाऱ्याच्या गतीमुळे पाणी उलटं माघारी फिरतो. आता सध्या वारं नाही इकडे. ठराविक काळीच हा धबधबा, ठराविक वेळीच हा धबधबा चालू असतो. बाकीच्या वेळी सरळ पाणी खाली पडत असते. पठारावर एक छोटं तळं आहे, त्या तळ्यातून येणारं पाणी या सरळ कातळावरून खाली पडतं आणि समोरून येणाऱ्या दरीतून येणाऱ्या वाऱ्यामुळं पाणी उलटं माघारी फिरतं.
धबधबा पाहिला, अजून आमच्या आंघोळीचा पत्ता नाही. आता आंघोळ करून आम्ही शेजारी असणाऱ्या सडादाडोली पठाराकडे निघणार आहे आणि तिथे असणारी समर्थ रामदासांची रामघळ पाहणार आहे. ती आता पुढच्या भागात आपण पाहू. तोपर्यंत धन्यवाद.